नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया. जानकी ऋषिकेशला सांगू लागते की आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे, त्यामुळे आता आपल्या घरातल्यांना सुद्धा कळलं नाही पाहिजे की मधुभाऊ इथे लपलेले आहे. त्यानंतर मात्र आता घरात आल्यावर घरातलं वातावरण फार टेन्शनचं दिसतं. इकडे अवंतिका गुलाबला सांगत असते की तुम्ही गावामध्ये पण हे सांगा आणि त्यामुळे मदत होईल आपल्याला नानांना शोधायला. तेव्हा मात्र आता इकडे सुमित्रा रडते, त्यामुळे ऋषिकेश विचारतो तर ती सांगू लागते की नानासाहेब घरातच नाही, आम्ही खूप शोधलं. दुसरीकडे आता ऋषिकेश आणि सौमित्र मात्र त्यांना गावात शोधायला जातो, परंतु कुठंच पत्ता लागत नाही. त्यामुळे ते पोलीस स्टेशनला जाऊन आता कंप्लेंट देऊन येतात. इकडे मात्र जानकी आणि अवंतिकाला ऐश्वर्यावर संशय येतो, तर ऐश्वर्याला खाली बोलवल्यावर मात्र ऐश्वर्या उलट जानकी आणि ऋषिकेशवरच आरोप करते आणि बघा आता लवकरच मी काय करणार आहे आणि पोलिसांना बोलवते, तुमच्या दोघांच्या हातामध्ये बेड्या ठोकते की नाही बघाच मी काय करते. आणि तेवढ्यातच आता लगेचच सुमित्रा तिच्या अंगावर ओरडते, काय करणार आहेस ग तू, आणि एक जरी शब्द अजून तोंडातून काढलास ना तर माझ्यासारखी वाईट बाई कोणी नाही, असं मात्र आता ऐश्वर्याला सांगते आणि तिला गप्प करते. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या म्हणते तुम्ही भोळे आहे, तुम्हाला नाही कळते, तरीसुद्धा आता सुमित्रा मात्र ऐश्वर्यावरच ओरडते आणि तिला शांत राहायला लावते. दुसरीकडे मात्र आता तेवढ्यात पोलीस तिथे येतात आणि पोलीस ती शाल आणि चष्मा ओळखायला लावतात. तेव्हा मात्र ती शाल आणि चष्मा मात्र नानांचा असतो. त्यामुळे आता इकडे सुमित्रा कोसळते आणि आता सगळ्यांना सांगण्यात येतं की डेड बॉडीला चेक करायला कोणीतरी आमच्यासोबत चला. तर तिथे मात्र जानकी, ऋषिकेश आणि सौमित्र गेलेला असतो. तर तेवढ्यात मात्र आता दुसरीकडे ऐश्वर्या खुश झालेली असते, कारण तिला आठवतं तिच्या वडिलांनी सांगितलेलं असतं की आता महिपतला सांगून मात्र नानांना त्यांनी किडनॅप केलेलं आहे आणि महिपतचा फोन त्यांना आलेला असतो. दुसरीकडे मात्र आता पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी खूप रडत असते. त्यानंतर मात्र डेड बॉडीजवळ बसल्यावर तिचं अचानक लक्ष हातातल्या धाग्याकडे जातं आणि त्यामुळे तिच्या लक्षात येतं की नाना जिवंत आहे आणि ही बॉडी मात्र नानांची नाहीये. त्यामुळे आता ती सावध होते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.